तू तुझ्या विधवा आईला तिची जमीन मला हस्तांतरित करण्यास सांग, तरच मी माझ्या गर्लफ्रेंडला सोडून रात्री तुझ्याकडे येईन. हे बघ आई, घरात अपघात होतच राहतात. एकदा का तिच्या आईने आपल्याला जमीन दिली की मग रोजच्या त्रासाला कंटाळून तिला तिथून काढणं हा डाव्या हाताचा खेळ. रोनकची बायको त्याच्या जवळ आली आणि त्याचा हात धरून म्हणाली, आमच्या लग्नाला दोनच महिने झालेत. माझ्या वडिलांचे एक महिन्यापूर्वी निधन झाले. अशा वेळी तुम्ही माझे मन समजून घेतले पाहिजे. माझं दुःख वाटून घ्यावं. शेवटी तू माझा नवरा आहेस, पण मला रडवायला तू कुठलीही कसर सोडत नाहीस. तू रोज रात्री तुझ्या गर्लफ्रेंडकडे का जातोस? शेवटी माझ्यात काय कमी आहे? रोनकने बायकोचा हात झटकला आणि म्हणाला, बघ, तुझ्या विधवा आईला तिची जमीन माझ्याकडे द्यायला सांग, तेव्हाच मी माझ्या गर्लफ्रेंडला सोडून तुझ्याकडे येईन. सुहानी चिडली आणि गळा काढत म्हणाली, माझ्या आईकडे त्या जमिनीशिवाय दुसरे काय आहे? तू माझा नवरा आहेस, आमचे लग्न झाले आहे, तरीही तू तुझ्या गर्लफ्रेंडकडे का जातोस? असे बोलून ती रडायला लागली आणि रौनक म्हणाला, चल निघ इथून. आणि अचानक बायकोला थप्पड मारायला लागला आणि म्हणू लागला, मला आयुष्यात काय करायचं ते शिकवू नकोस. आपल्या लग्नानंतर ती जमीन मिळेल या विचाराने आम्ही लग्न केले. आता तुझे वडील या जगात नाहीत. तुझी आई बहिणीच्या घरी राहायला गेली आहे. जर तिने जमीन दुसऱ्याला हस्तांतरित केली असेल मग आमचे काय होणार? त्यामुळे आधी ती जमीन आमच्या नावावर करा, तरच मी तुला प्रेम देऊ शकेन. पत्नीला बेदम मारहाण करून तो तिथून निघून गेला. रात्री उशिरापर्यंत सुहानी तिच्या जखमेशी झुंजत रडत राहिली. रडल्यामुळे तिचे डोळे सुजले होते. हे सर्व सांगून तिला आईला नाराज करायचे नव्हते, कारण आई आधीच दुःखी होती. जिथे आई म्हणाली होती की मला काही टेन्शन नाही, तुझे घर ठरले आहे, बाकीचे दिवस मी शांतपणे जगेन, पण इथे तिचं घर उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने सासूशी बोलायचे ठरवले होते. ती विचार करू लागली की मी इतके दिवस आईची खूप सेवा करते, तिला माझे दुःख नक्कीच समजेल. शेवटी ती देखील एक स्त्री आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती थोडी लवकर उठली. पटकन स्वयंपाकघरात चहा करून ती सासूच्या खोलीबाहेर पोहोचली तेव्हा नवरा आणि सासू सासू सासरे यांच्यातील संवाद ऐकून तिच्या पायाखालची जमीन सरकली. आणि रौनक आईला म्हणत होता, आई, हे बघ, घरात नेहमी गोष्टी सुरू असतात. एकदा तिच्या आईने आम्हाला जमीन दिली तर त्यातून मार्ग काढणे हा डाव्या हाताचा खेळ आहे. मग तिचा सामना करावा लागणार नाही. अशी दुसरी एकुलती एक मुलगी शोधून तिला या घराची सून बनवू आणि मग तिची मालमत्ताही ताब्यात घेऊ.
यावर दोघेही जोरजोरात हसू लागले आणि सुहानीच्या डोळ्यातून वेदना वाहू लागल्या. ती मागे वळून खोलीत जाऊन बसली. काहीतरी करायला हवं असा विचार ती करू लागली. अन्यथा हे लोक कोणालाही शांततेत राहू देणार नाहीत. तेवढ्यात सासूबाईंचा कर्कश आवाज ऐकू आला. अरे महाराणी, तू अजून अंथरूण फोडत आहेस का? बाहेर ये, शांततेची वेळ आलीये. तिने आपले अश्रू पुसले आणि हळूच चालत स्वयंपाकघरात गेली आणि सर्वांना चहा पाणी देऊ लागली. पण तिच्या मनात प्रचंड खळबळ माजली होती. नाश्ता करून रौनक मित्रांसोबत पार्टीसाठी निघाला होता. इथे फक्त तिची सासू घरात होती. सुनेला समजावताना ती म्हणाली, सुनबाई बघ, घरात रोजची भांडणे मला आवडत नाहीत. माझ्या म्हातारपणात मला हे सगळं सहन होत नाही. रौनकचे म्हणणे का मान्य करत नाहीस? मग घरात शांततेचे वातावरण राहील. जर तू प्रेमाने त्याचं म्हणणं मान्य केलं तर तो तुझ्यावर खूप प्रेम करेल. त्यानंतर मी स्वतः त्याचे कान ओढून त्याला समजावून सांगेन की सुनेच्या आईने तुला जमीन दिलीये, तेव्हा तू माझ्या सुनेसोबत प्रेमाने राहा. मी सुनेला सांगितले की पतीची आज्ञा पाळ. तुझा नवरा देवासारखा आहे. तू त्याची इच्छा पूर्ण करणार नाहीस. तू एकदा तुझ्या आईला सांग आणि तुझ्या मुलीच्या सुखासाठी तीही लगेच तुझ्या नवऱ्याच्या नावावर जमीन हस्तांतरित करेल. हे ऐकून सुहानी सासूला उपहासाने म्हणाली, तुम्ही तुमच्या मुलाचे कान उपटून त्याला परावृत्त केलेस तर बरे होईल. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही त्यांना आता का समजावत नाही की त्याला असा लोभ नसावा? मी त्याची पत्नी आहे. तो मला असे प्रेम आणि आपुलकी देखील देऊ शकतो. आपण घरात शांतता राखू शकतो, त्यासाठी जमीन का हवी आहे तुम्हा लोकांना? तिच्या सासूने तिला जोरात थप्पड मारताना म्हणाली की रौनकचा मार खाऊन तुझं पोट भरत नाही का? तो तुझ्याशी एकदम बरं करतो. त्याला येऊ दे. आज रात्री मी त्याला सांगेन. आता तू माझ्याशीही भांडायला लागलीस. तू खूप हट्टी झाला आहेस. मार खाऊनही तू सुधारत नाहीस. असं म्हणत ती उठली आणि तिच्या जवळ दिली. सुहानी हे ऐकून थक्क झाली. दारूच्या नशेत नवरा तिला मारहाण करायचा, पण सासू कसली दारू पित होती? रागाने तिचे शरीर आणि मन जळत होते. आंघोळ करून ती आरशासमोर उभी राहून कपाळावर सिंदूर लावत होती, तेव्हा तिचा हात एकदाचा थरथर कापला. तिच्या डोळ्याखाली निळ्या जखमा होत्या. ओठांच्या कोपऱ्यातून रक्तस्राव होत होता आणि ओठांवर भेगा आणि खुणा होत्या. मानेवर मारल्याच्या खुणा अजून ताज्या होत्या.
काल रात्री तिच्या कमरेच्या हाडाला एवढी दुखापत झाली होती की आता ती सरळ बसू शकत नव्हती. तिचे संपूर्ण शरीर वेदनेने फुटले होते. ती विचार करू लागली की हे सिंदूर लावून काय होणार? या सिंदूरशिवाय माझे अस्तित्वच नाही का? या सिंदूरशिवाय मी एक अभिमुख जीवन जगले आणि हे सिंदूर लावताच माझे संपूर्ण शरीर लाल झाले. तिच्या डोळ्यातून रागाची थिनगी फुटली. तिने सिंदूरची पेटी फेकून दिली आणि लगेच पर्स उचलून घराबाहेर पडू लागली. सासूबाईंनी तिला बाहेर जाताना पाहिले आणि रागाने बोलायला लागली, अरे हे माझं घर आहे, ते हॉटेल नाहीये. तू इथेच खाऊन पिऊन आरामात निघून जातेस, असं कुठे चाललंय? ती म्हणू लागली, आई, मीही या घरची सून आहे. कुठेही जाण्यापूर्वी तुमची परवानगी घेणारी गुलाम नाही. मी बाहेर जाते, असे बोलून ती बाणासारखी घरातून निघून गेली. सासूचे मन रागाने पेटले आणि ती विचार करू लागली, थांब, मी तुला धडा शिकवते. सासूने ताबडतोब रौनकला फोन केला आणि म्हणाल्या की तुझ्या बायकोचे पाय गमावले आहेत. ती मला न सांगता कुठे गेली ते मला माहीत नाही. ती मित्राला भेटायला गेली आहे असे दिसते. रौनक रागावत घरी आला आणि आई आणि मुलगा दोघेही तिच्या परतण्याची वाट पाहू लागले. तासाभराने सुहानी परत आली तेव्हा हॉलमध्ये टेबलावरचा बेल्ट, कपडे धुण्याचे यंत्र आणि काठी पाहून तिला थरकाप झाला. तिची सासूही हातात रोलिंग पिन घेऊन उभी होती. रौनक म्हणू लागला की तुला मार खाण्याची सवय लागली आहे, त्यामुळे त्यामुळे तुझी पावले जरा जास्तच उडत आहेत. आज मी तुला सांगणार आहे की माझ्या आईशी भांडण करण्याची तुला काय किंमत मोजावी लागेल. एवढं बोलून तो लॉन्ड्री बॅट उचलून तिला मारण्यासाठी तिच्याकडे सरकला. तेवढ्यात मागून लेडी इन्स्पेक्टरचा कमांडिंग आवाज आला, थांबा मिस्टर रौनक, तुला तुझ्या बायकोला मारण्याची गरज नाही. इन्स्पेक्टरला पाहून रौनक घाबरला. पाठीमागून हवालदार आला आणि त्याच्या हातातील पॅड हिसकावून घेत त्याला हातकडी घालू लागला. सर्वत्र खळबळ माजली. महिला इन्स्पेक्टरने पुढे येऊन सासूच्या हाताला हातकडी घातली आणि म्हणाली की आता तुम्ही लोक तुरुंगात जाल आणि कोणाला मारलं याचा हिशोब ठेवणार आणि नेमकं मार खाण्यास कोण पात्र आहे हे ठरवाल. सासू म्हणाली, सुनबाई, हे सर्व काय आहे? घरात लहान मोठी भांडणे होतात, याचा अर्थ असा नाही की तू पोलिसांना कॉल करशील. सुहानी तिच्या जखमा दाखवत म्हणाली, आई, हा किरकोळ भांडणाचा परिणाम आहे का? तुझा मुलगा तुझ्या डोळ्यासमोर मला मारायचा आणि ओरबारायचा, मग तू तोंड उघडले नाहीस आणि आता तुला हे छोटे निगडे दिसतात. मग तिने रौनकला जोरात थप्पड मारली आणि म्हणाली की मी तुझ्या दिलेल्या सर्व जखमा आणि सूज परत करीन आणि ही फक्त सुरुवात आहे. रौनक स्तब्ध झाला. तो म्हणू लागला की हे सर्व करून तू बरोबर नाही केलेस. मला वाटले की मी तुझ्यावर प्रेम करेन, परंतु प्रत्यक्षात तू प्रेमास पात्र नाहीस. सुहानी रागाने ओरडली आणि म्हणाली, तू माझ्या प्रेमाच्या लायक नाहीस. तुला जमीन हवी होती ना?
आता तुरुंगात जाऊन तुझा जमिनीचा हिस्सा माग आणि तुझ्या गर्लफ्रेंडसोबत वेळ घालव. मला ना तुझे प्रेम हवे ना तुझ्या नावाचा सिंदूर. पोलिसांनी त्या लोकांना तेथून दूर नेले. सुहानीची घटस्फोटाची प्रक्रिया सुरू झाली. जेव्हा ती आईकडे परत आली तेव्हा तिच्या आईने विचारले, बेटा, तू काय केलेस? आता तुझ्या आयुष्यात काय होणार? तर ती म्हणाली, आई, माझे आयुष्य आधीही चांगले नव्हते. तुम्ही घरी परत जा. आमच्याकडे आमची जमीन आहे. आम्ही मिळून काहीतरी करू. मी सुशिक्षित आहे. मी कुठेही नोकरी करू शकते. पण असा मार खाऊन किंवा कुणाची अट पूर्ण करून आणि कुणाच्या लालसेला प्रोत्साहन देऊन काही साध्य होणार नव्हते. कारण ही त्यांची योजना होती की तुम्ही त्या लोकांना जमीन दिली असती तरी त्यांनी मला मार्गातून हाकलून दिले असते. हे सर्व जाणून सुमित्राजींनी आपल्या मुलीला मिठी मारली आणि समजले की ती खूप संकटातून बाहेर आली आहे. सुमित्राजी आपल्या मुलीसह घरी परतल्या. आई आणि मुलगी दोघींनी एकत्र शेतीची कामे तर केलीच, शिवाय सुहानीनेही एका शाळेत शिकवायलाही सुरुवात केली. घर खर्च सहज भागत होता. दरम्यान सुहानीला घटस्फोट मिळाला आणि न्यायालयाने रौनकच्या पत्नीला तिला झालेल्या सर्व छळांची भरपाई म्हणून वीस लाख देण्याचे आदेश दिले. रौनकचे घर विकले गेले आणि त्याने सुहानीला वीस लाख रुपये दिले. यासोबतच आई आणि मुलाला दोघांनाही दहा वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली आहे. सुहानी आईसोबत आनंदाने राहत होती. अशीच सहा वर्षे उलटून गेली होती. एकदा सुहानीच्या शाळेत नवीन मास्तर आले. त्यांचे नाव होते मिस्टर वर्मा. श्री वर्मा यांच्या पत्नीचे प्रेम संबंध होते आणि ती त्यांना सोडून पळून गेली होती. तो आपल्या वृद्ध आईसोबत एकटाच राहत होता. हळूहळू दोघांची ओळख वाढत गेली. त्यामुळे दोघांनाही वाटले की एकत्र आल्याने आपण एकटेपणावर मात करू शकू आणि आयुष्यात एकत्र वाटचाल करू शकू. म्हणून मिस्टर वर्मा यांनी पुढाकार घेतला आणि सुहानीला विचारले की जर तू माझ्याशी लग्न केले तर आपण आयुष्याच्या वाटेवर एकत्र चालू शकतो. सुहानीने आईला हा प्रकार सांगितला. बराच विचार विनिमय केल्यानंतर ते श्री वर्मा यांच्या आईलाही भेटले. तिला या नात्याची कोणतीही अडचण नव्हती. सर्व काही ठीक होते. त्यामुळे सुहानीने तिच्या आयुष्याला दुसरी संधी देण्याचे ठरवले होते. लवकरच दोघांनी मंदिरात लग्न केले. त्यांच्या दोन्ही आई अभयच्या घरी एकत्र राहत होत्या. दोघेही एकमेकांच्या सहवासात म्हातारपण सहज पार करत होते आणि त्यांची मुलेही आनंदाने आयुष्याच्या वाटेवर पुढे जात होती. मित्रांनो, त्यावेळी सुहानीने हिंमत दाखवली नसती तर तिचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झाले असते आणि सुहानीच्या आईला आयुष्यभर प्रश्न पडला असता की तिच्या मुलीचे काय होणार.
तिने थोडं धाडस दाखवलं हे चांगलं झालं आणि आज त्यांच्या आयुष्यात आनंदाची कमतरता नव्हती.